नमस्कार मंडळी, आज आपण दीप अमावस्या स्पेशल कणकेचे दिवे बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी अर्धी वाटी गूळ, पाव वाटी पाणी घ्यायचं आहे. पाणी इथे मी कोमट करून घेतलेलं आहे, त्यामुळे गूळ पटकन विरघळला जातो. गूळ घेताना सुद्धा बारीक किसून घ्यायचा, त्यामुळे विरघळण्यास सोपं काम होतं. आता हे थोडा वेळ बाजूला ठेवून देऊया. इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, दोन चमचे रवा, थोडंसं मीठ. दिवे आपले हलके फुलके आणि खुसखुशीत होण्यासाठी अगदी थोडासा इथे मी सोडा घातला आहे. थोडंसं इथे मी जायफळ घेतलेलं आहे, ते किसून घ्यायचं आहे. शक्यतो गुळाचा वापर करायचा असला ना तर जायफळ घातलं ना तर त्या पदार्थाची चव अगदी छान लागते. आता यामध्ये दोन चमचे तूप घालायचं आहे आणि हे जे तूप आहे सगळं पिठाला अगदी चोळून घ्यायचं आहे. असं पीठ लावून घेतल्याने दिवे आपले अगदी छान खुसखुशीत तयार होतात. आता यामध्ये गुळाचं पाणी घालायचं आहे. गुळामध्ये शक्यतो कचरा असतो, त्यामुळे असं गाळणीनेच हे गाळून घ्यायचं आहे. चाळणीने आता हे गाळून घेतलेलं आहे. आता याचं पीठ मळून घेऊया. पुरीला ज्या पद्धतीने आपण घट्टसर असं पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं सैलसर मळून घ्यायचं आहे, कारण आपण यामध्ये रवा घातला आहे, नंतर तो घट्ट होऊ शकतो. इथे आपलं जास्त घट्ट नाही किंवा जास्त सैलसुद्धा नाही असं या पद्धतीचं पीठ मळून झालेलं आहे. आता आपण यामध्ये रवा घातला आहे, त्यामुळे दहा मिनिट हे पीठ झाकून ठेवूया. दहा मिनिटांनंतर पीठ आपलं छान भिजलेलं आहे, रवासुद्धा फुललेला आहे. पीठ असं या पोलपटवर चांगलं मळून घ्यायचं. इथे मी अकरा दिवे बनवणार आहे, त्यासाठी सगळे दिवे सारखे दिसावेत यासाठी अकरा भाग असे करून घेतलेले आहे. बाकीचं पीठ कडक होऊ नये म्हणून झाकून ठेवायचं आहे. हाताला थोडंसं पीठ लावायचं आणि हा कणकेचा एक गोळा घ्यायचा आणि छान हातावर किंवा पोलपाटवर छान मळून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे गोळा घ्यायचा आहे आणि खाली अंगठ्याने दाबत दाबत पीठ वरती घ्यायचं आहे. असं पोलपटवर करून घ्यायचं म्हणजे दिवा जो आहे अगदी छान असा बसतो, त्याला एक बेस मिळतो आणि छान असा दिवा कलंडत सुद्धा नाही. याच पद्धतीने उरलेले दिवे सुद्धा आपण करून घेऊया. सगळे दिवे इथे तयार झाले आहेत. आता आपल्याला त्यांना वाफवून घ्यायचं आहे. त्यासाठी चाळणीला थोडंसं तूप लावून घ्यायचं म्हणजे दिवे याला चिटकत नाहीत. दिवे प्लेटमध्ये ठेवून घेतले आहेत. पाणी मी अगोदरच तापायला ठेवलं होतं, त्यावर ही चाळण ठेवायची आणि दहा ते पंधरा मिनिट आपल्याला हे दिवे वाफवून घ्यायचे आहेत. मध्यम आचेवर दिवे मी वाफवून घेतलेले आहेत. दिवे वाफवल्यानंतर थोडेसे असे फुलल्यासारखे दिसतात. आजच्या कणकेच्या दिव्याची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर लगेच व्हिडिओला एक लाईक करा. इथं मी वाटीमध्ये थोडंसं तूप घेतलं होतं, ते गरम करून घेतलं आहे. आपल्याला ह्या दिव्यांनी ओवाळायचं असतं आणि नंतर प्रसाद म्हणून ते खायचे असतात, त्यामुळं इथं मी तूप यामध्ये घातलेलं आहे. दीप अमावस्येच्या दिवशी तुम्ही संध्याकाळच्या वेळेस या दिव्यांची पूजा करू शकता. त्यावेळेस शुभं करोती म्हणून घरातील प्रत्येकाचे आयुष्य दिव्याप्रमाणे उजळून निघू दे आणि अंधार दूर होऊ दे. आपल्या घरातील बाकीचे जे दिवे असतात त्या दिव्यांना या कणकेच्या दिव्यांनी ओवाळून घ्यायचं आहे. नंतर गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. नंतर याच कणकेच्या दिव्यांनी आपल्या मुलांनासुद्धा ओवाळून घ्यायचं आहे आणि त्यांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि नंतर प्रसाद म्हणून हे एक एक दिवे प्रत्येकाने खायचा आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.